हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचे मोदक बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कसे आहे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर सारण करण्यासाठी खोबरं वगैरे खिसून घेतलेलं आहे. दोन वाट्या खोबरं खिसून घेतलं. नंतर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला प्रमाणात जेवढं आपण तांदळाचं पीठ घेणार आहे तेवढंच पाणी वतायचं आहे. तर अर्धा किलो पीठ मी घेतलेलं आहे. म्हटलं जास्त कमी लागत आपलं एवढं म्हणजे आपण रेग्युलर करत नाही, त्याच्यामुळे थोडासा अंदाज मागे पुढे होतो. तर पाण्यामध्ये नमक थोडंसं टाकायचं आहे. तुम्ही घीही टाकू शकता, कारण घी मला आवडत नाही म्हणून मी ऑइल टाकलेलं आहे. तर ऑइल टाकू शकता, घी टाकू शकता किंवा डालडाही टाकू शकता, असं काही नाही आहे. सुटसुटीत होण्यासाठी आणि पीठ एकदम छान होण्यासाठी आपण ते टाकतो, खुसखुशीत पीठ होण्यासाठी. तर साखर ही दोन च स्पून टाकायची आहे. आणि छान असं पाणी उकळवून घेऊन पीठ तेवढंच प्रमाणात टाकायचं आहे, पाणी जेवढं टा टाकलं तेवढं, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. दोन्हीचा सेम प्रमाण पाहिजे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. नंतर मग आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. थोडा वेळ हलवेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे मीडियम, आणि नंतर हलवून घेऊन गॅस बंद करायचा आहे आणि पीठ उकडवायला झाकून ठेवायचं आहे. सर्व गाठी वगैरे फोडून मिक्स पी पीठ करून घ्यायचं आहे. हलवून घ्या घ्यायचं सर्व बाजूनी, कशाने तरी पलित्याने वगैरे हलवायचं आहे, कारण एकदम उकळी आलेलं पाणी असतं आहे ना, त्याच्यामुळे चटका वगैरे लागेल म्हणून पलिता वगैरे घेऊन किंवा स्पून घेऊन असं सर्व हलवून घ्यायचं आहे. बघू शकता वाफा वगैरे येत आहेत त्याच्यामुळे. तर झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, थोडं वाफवून द्यायचं पीठ. आणि थंड झालं की थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच लगेच असं भिजवून घ्यायचं पीठ. आणि नंतर एक जीव झालं पाहिजे, खुसखुशीत पीठ झालं पाहिजे, त्यासाठी सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आता सारणासाठी मी गूळ वितळवण्यासाठी ठेवलेला आहे. तर सारण आप आपलं पीठ तिकडे थंड होतं आहे तोपर्यंत सारण पटकन पाच मिनटात बनून जातं. तर पीठ थंड व्हायला ठेवलं तिकडे आणि गूळ वितळवायला ठेवला. गूळ तरी कढई तापली की लगेच वितळून जातो. आणि यासाठी आपल्याला खोबरं आता खिसून घेतलेलं ह्याच्यामध्ये टाकायचं गूळ वितळवला की, आणि लगेच गूळ वितळतो, त्याच्यामुळे काही वेळ लागत नाही. तर आता बघा एवढे दोन वाट्या मी खिसून घेतलेलं हे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता छान असा हलवून घ्यायचा आहे आपल्याला. तर सर्व सामानाच्या अगोदरच तयारी करायला लागते. माझ्या अचानक मी उकडीचे म्हणजे खव्याचे मोदक बनवलेले, फ्राईड मोदक, तर मुलांना काही एवढे खा ते फ्राईड आवडत नाही तेवढे, तर तांदळाचे आवडतात. म्हणून मग म्हटलं आज परत मग तांदळाचे बनवावेत. तर ते मी म्हटलं सामान माझ्याकडं होतं, खोबरं वगैरे होतं, गूळ होतं, खसखस वगैरे काय मी एवढी काय आणली नव्हती. तर खसखस घालायची याच्यामध्ये, छान होतं खसखसनी छान असा सुगंध येतो. आणि आता वेलची वगैरे वाटून घेतलेली होती, वेलची पण आपल्याला त्यामध्ये टाकायची. तर छान हलवून घ्यायचं आहे असं अगोदर लागू नये म्हणून थोडंसं हलवून घ्यायला लागतं आहे सुरुवातीला. मग असं हलवून घेऊन थोडं सुकत आलं की मीडियम गॅस करायचं, तोपर्यंत वेलची वगैरे वाटून अगोदरच तयारी करून ठेवायची. आणि मग असं सुकत आलं की वेलची टाकायची, आपल्याला छान असा सुगंध येतो. तयार वेलची पूड आणली तर काय त्याचा एवढा सुगंध छान येत नाही, तर आपलं काम सोपं होतं आहे, पण सुगंध छान येत नाही म्हणून मग वेलची वाटून अगोदरच घेतलेली मी, तर ती टाकायची. आता सारण बनत आलेलं आहे. आणि ड्रायफ्रूट वगैरे असतील तर तेही क्रश करून घालायचे आहेत. बदाम, काजू किंवा मनुके सर्व हे मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट क्रश करून घ्यायचं आहे आणि तेही आपल्याला टाकायचं आहे प्रमाणात जेवढं अस असेल तेवढं तुमच्याकडे. तर मी एवढंसं मी घातलेलं आहे बघा, जेवढं माझ्याकडं होतं तेवढं. असं काही नाही की एवढंच घालावं तेवढंच घालावं, सामानाचं काही नसतं. आपल्याकडं जे उपलब्ध आहे ते घालायचं आणि आपण बनवून खाऊ शकतो असं. तर कसं होतं आहे आपल्याला ते म्हणजे कसं आपल्याला वाटतं की हे नाही आपण कसं बनवावं, तर तसं काही नसतं आहे. आपल्याकडं जे आहे त्या सामानात आपण कोणताही पदार्थ बनवू शकतो. तर छान असं आता बघा सारण तयार झालेलं आहे आणि पीठ आता आपलं थंड होत आलेलं आहे. तर आपण आता थोडं पाण्याचा हात घेऊन, कारण काय फडफडीत झालं होतं आहे पीठ थोडंसं, तर तेल वगैरे घातल्यामुळे किंवा तूप घातल्यामुळं पिठाला एकदम असं खुसखुशीत हे येतं आहे. तर एकदम नरम असं भिजवून घ्यायचं पीठ आणि सारण पण इकडं तयार झालं बघा. पाच पाचच मिनटात सारण होऊन जाते, काही वेळ लागत नाही. गूळ वगैरे वितळवेपर्यंत असं म्हणजे दहा मिनटं धरून चला, तर दहा मिनटात आपलं सारण तयार होते. सर्व काजू बदाम वगैरे त्याच्यामध्ये हे होण्यासाठी आपण पाच मिनटं झाकूनही ठेवायचं. मग सर्व असं थंड करून घ्यायचं आणि मग नंतर मग बघा बारीक अशा आपल्याला गोळ्या करून घ्यायच्या. आणि माझा साचाच भेटत नव्हता मोदकाचा, याला कसा साचा लागतो तेव्हा मोदकं छान दिसतात, असं एकदम मस्त सुंदर आकार येतो त्यांना. पण काय झालं काय माहीत, आपण कसं कुठे ठेवतो एवढं, जेव्हा पाहिजे तेव्हा भेटत नाही. मग मी हाताच्या साहाय्यानेच हे सर्व मोदक बनवून घेतलेली, कारण खायचं तर होतं आपल्याला, चव पाहिजे होती. मग असं थोडंसं लाटूनही घेतलेलं आणि हाताने पण असं हे करून घेतलेलं. तर छान अशा पातळ हे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रमाणात भरायचं आहे. तर छोटी छोटीच बनवलेली, कारण साचा नसेल तर याचं एवढं बनवता येत नाही पटापटा, कारण पीठ फाटलं की मग एवढं व्यवस्थित होत नाही. तरीही आम्ही हाताच्याच मी साहाय्याने आम्ही योगिता आलेली माझी भाची, तिने आणि मी दोघींनी हाताच्या साहाय्यानेच बनवून घेतलं.
तर असं काही नाही आहे की साचा पण नाही आहे, नाही आपण बनवू शकत नाही. तर बघू शकता असं मी आकार देऊन आम्ही दोघींनी बनवलेलं आहे. तर एखादं असं फाटलं पण जाते, पण काय करणार, फाटलं तर फाटलं, एवढं काही नाही. उलट उकडताना त्याला अशी छान चव येते शिजताना एकदम. आणि आता असं बघा पाणी ठेवलं उकळवायला, पाणी ठेवून चाळणीमध्ये मोदक घालून शिजायला उकडवायला ठेवली. आता वा पाणी उकळलेलं आहे, मग चाळणीमध्ये असं वरती ठेवून झाकण ठेवलं आणि गॅस ठेवलेला आहे. उकळी आली की मीडियम ठेवायचं गॅस आणि ब पाचच मिनटात बघा होऊन जात आहेत, काही वेळ लागत नाही. आणि असं काही नाही की साच्याच पाहिजे आपल्याला. बघू शकता छान मोदकं झाली एकदम अशी पातळ. मी लाटून काय घेतली, काय हाताच्या साहाय्याने आम्ही दोघींनी बनवली. तर आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते.